नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भगवान बिरसा मुंडा ज्या तुरुंगात राहिले होते तिथे आता एक भव्य संग्रहालय बांधण्यात आले आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सांगितले.
जिस जेल में भगवान बिरसा मुंडा रहे, उस जेल में अब भगवान बिरसा मुंडा को और उस समय की आजादी के आंदोलन को लेकर के एक बहुत भव्य म्यूजियम बनाया गया है। साथियों, आज श्री गोविंद गुरु उनके नाम से एक चेयर जनजातीय भाषा संवर्धन केंद्र के रूप में उसकी स्थापना की गई है। यहाँ भील, गामित, वसावा, गरासिया, कोंकणी, संथाल, राठवा, नायक, डबला, चौधरी, कोकणा, कुंभी, वर्ली, डोडिया, ऐसी सभी जनजातियों की उनकी बोलियों पर अध्ययन होगा।
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी छत्रपती संभाजीनगरमधील भाजपा कार्यालयाचे उद्घाटन आणि कोलशिलाचे अनावरण केले. बिहारप्रमाणेच महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीमध्ये देखील विरोधकांची हीच अवस्था होईल. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केले विधान.
सातत्याने जे फेक नरेटिव्ह तयार होत आहेत त्या फेक नरेटिव्हला जनताच त्या ठिकाणी उत्तर देते आहे. जोपर्यंत काँग्रेस सहित विरोधी पक्ष हे जमिनीवरची हकीकत समजून घेत नाहीत, जनतेत जात नाहीत, जनतेचे प्रश्न मांडत नाहीत, तोपर्यंत त्यांची अशीच माती होत राहील, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ते स्वतःच्या मनाचं समाधान करू शकतात. त्या ठिकाणी कधी वोट चोरीचा मुद्दा, कधी ईव्हीएमचा मुद्दा, असे वेगवेगळे मुद्दे ते सातत्याने मांडतात. पण ज्यावेळी कोर्ट त्यांना म्हणतं पुरावा द्या, कवडीचा पुरावा देत नाही. ज्यावेळी इलेक्शन कमिशन त्यांना म्हणतं पुरावा द्या, एक पुरावा देखील देऊ शकत नाही. हवेत गोळीबार करणाऱ्यांना जमीन दिसलेली आहे, अजूनही सुधारले नाहीत, तर त्यांची हीच अवस्था महाराष्ट्रातल्याही या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अशाच प्रकारची माती त्यांची होणार आहे.
आपल्या नायकांचा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणे अत्यंत आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केले वक्तव्य.
जसा जसा काळ जातो तसं तसं आपले जे खरे आयकॉन्स असतात, आपले जे खरे हिरोज असतात, यांना आपण विसरत जातो. समाजामध्ये नवीन नवीन पिढी येत जाते, जुन्या गोष्टी आपण विसरत जातो आणि विशेषतः आपल्या भारतीय समाजामध्ये इतिहास विसरण्याचा रोग हा आपल्याला फार जुना आहे आणि आपण इतिहास विसरलो म्हणूनच गुलामगिरीत गेलो. आणि म्हणून इतिहासामध्ये ज्यांनी परिवर्तन केलेलं आहे अशा प्रत्येक परिवर्तनवादी व्यक्तिमत्वाला लक्षात ठेवणं, त्यांचा इतिहास हा पुढे नेणं, त्यांचं कार्य हे त्या त्या पद्धतीनं पुढे नेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मला
आता बातमी पक्षप्रवेशाची. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवत डोंबिवली, कल्याण पूर्व, पश्चिम, उल्हासनगर तालुक्यातील नेते, अनेक कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी माननीय प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. त्या सर्वांचे भाजपतर्फे हार्दिक अभिनंदन. श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांस संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त भाजपतर्फे कोटी कोटी वंदन. सर्व वारकऱ्यांना मंगलमय शुभेच्छा. थोर स्वातंत्र्य सेनानी पंजाब केसरी लाला लजपतराय यांना भाजपतर्फे बलिदान दिनी विनम्र अभिवादन. विश्व हिंदू परिषदेचे संस्थापक श्रद्धेय अशोक सिंगलजी यांना भाजपतर्फे पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. प्रतिकूल परिस्थितीत देखील ज्वलंत हिंदुत्व जोपासणारे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भाजपतर्फे पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचे सदस्य व्हायचे आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. अशा बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.